नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Mahiti Manch या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्रातील महिलांसाठी महत्त्वाची असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहेत. अनेक महिलांच्या खात्यात अजूनही ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झालेला नाही, म्हणून आज आपण जाणून घेऊया की यामागची कारणे काय असू शकतात आणि ज्या महिलांना अजून पैसे आले नाहीत त्यांनी पुढे काय करावं याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मी हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल पहिले सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघितलं असेल की थंबनेलमध्ये ज्या महिलांना पंधराशे रुपये आले नाहीत त्यांनी काय करावं असं थंबनेल आहे. तर त्या महिलांनी खरंच काय करायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि सोपा उपायही सांगितलेला आहे, जो की सर्व महिलांना समजेल असा उपाय मी सांगितलेला आहे. तर चला बघूया पुढे योजनेची थोडक्यात माहिती बघूयात. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना सुरू केली आहे. पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये निधी सन्मान निधी म्हणून दिला जातो. यासाठी राज्य सरकार दर महिन्याला कोट्यावधी रुपयाचा निधी वितरित करत असतं. या योजनेमुळे घरातील महिलांना आर्थिक आधार मिळतो आणि त्यामुळे ही योजना लाखो महिलांसाठी जीवनरेखा ठरली आहे. कशी ठरली आहे तर एक प्रकारची ही जीवनरेखा ठरलेली आहे ही योजना. आता ऑगस्ट हप्त्याची सद्यस्थिती आपण पाहूयात. ऑगस्ट हप्ता हा कोणत्या महिलांना मिळालेला आहे आणि कोणत्या महिलांना मिळालेला नाही, कोणत्या महिलांना पंधराशे रुपये आले आहेत त्या महिलांनी प्लीज कृपया करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की मला पंधराशे रुपये मिळालेले आहेत आणि मी ह्या जिल्ह्यातून आहे, असं कमेंटमध्ये करा, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की किती जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालेलं आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालेलं नाही आणि किती महिलांना लाभ मिळालेला आहे याची माहिती आपल्याला भेटेल. त्यामुळे सर्व महिलांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कोणत्या महिलांना किती पैसे आले हे सर्व महिलांनी कमेंटमध्ये कमेंट करा. सप्टेंबर महिन्यापासून चौदावा हप्ता वितरण सुरू झालेला आहे, म्हणजे आता काल अकरा तारखेपासूनच वितरणाला सुरुवात झालेली आहे. तरी अनेकांच्या खात्यात अजून पैसे जमा झालेले नाहीत, म्हणजे अजून महिलांच्या खात्यामध्ये काही पैसे जमा झालेले नाहीत. सरकारने यासाठी सुमारे तीनशे चौवेचाळीस कोटी रुपये निधी मंजूर केला होता, पण इतक्या मोठ्या प्रमाणावर निधी निधी हस्तांतरित करीत करताना काही तांत्रिक कारणामुळे विलंब होऊ शकतो. म्हणजे एवढा निधी वितरणासाठी दिलेला असताना काही तांत्रिक अडचणीमुळे हा विलंब होऊ शकतो, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला का पैसे आले नाही तर तुम्ही योग्य पाऊलही उचलणं गरजेचं आहे. आता हप्ता न मिळण्याची कारणे काय आहेत? तर भरपूर महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळालेला नसेल, त्यांनी काय करायचं, त्यांनी त्यांची कारणे कोणती असू शकतात हे पहा. बँक खात्यातील समस्या म्हणजेच काय तर बँक खाते क्रमांक चुकीचा असणं, आधार लिंक न होणं किंवा के वाय सी अपूर्ण राहणं हे तुमचं कारण असू शकतं. यामुळे तुमचा हप्ता आलेला नसेल तर तुम्ही एकदा बँक खात्यातील तुमचे खाते क्रमांक, आधार लिंक आहे का ते आणि के वाय सी केलेली आहे का ते एकदा चेक करून घ्या. अर्जाची पडताळणी प्रलंबित. दुसरा पॉईंट काय आहे तर अर्जाची जी पडताळणी आहे ती प्रलंबित आहे का, त्यामुळे तुमचा जो हप्ता आहे तो त्याला विलंब होऊ शकतो. ग्रामपंचायत, नगर परिषद किंवा जिल्हा कार्यालयातील तुमची कागदपत्र तपासणीसाठी थांबलेली असू शकतात. त्यामुळे तुम्ही योग्य ती माहिती घेऊन तिथपर्यंत जाऊन किंवा ग्रामपंचायतीमध्ये जाऊन, नगर परिषदेमध्ये जाऊन किंवा जिल्हा जिल्हा परिषदेमध्ये जाऊन त्या कागदाची योग्य ती तपासणी चेक करा. तिसरं कारण काय तर तांत्रिक अडचणी. काय तांत्रिक अडचणी, त्यामध्ये काय डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलवर अपडेट उशिरा होणं, त्याच्या काय तर ही त्यांची सरकारची तांत्रिक अडचण असू शकते, याला आपण काही करू शकत नाही. त्यांचे जर पोर्टल जर उशिरा हे होत असेल, काम करत असेल तर त्यामुळे तुम्हाला उशिरा हप्ता मिळेल. चौथं कारण असं काय असू शकतं तर निधी वितरणातील विलंब. निधी वितरणासाठी जो विलंब आहे तो सरकारकडून मोठ्या प्रमाणावर निधी हस्तांतरित करताना काही दिवसाचा वेळ लागू शकतो. यामुळे आता काही महिलांना कालच हप्ता मिळाला असेल तर अशा काही महिलांनी म्हणू नये की मला अकरा तारखेलाच हप्ता मिळाला पाहिजे किंवा बारा तारखेला मिळाला पाहिजे, असं नाही. तुम्हाला हप्ता तेरा तारखेला मिळू शकतो, चौदा तारखेला मिळू शकतो, कारण वितरण हे चार पाच दिवस चालत असतं. त्यामुळे एका महिलांना जर सोलापूरच्या महिलांना जर अकरा तारखेला मिळाला असेल तर परभणीच्या महिलांना हा तेरा तारखेला मिळू शकतो किंवा बारा तारखेला मिळू शकतो किंवा अकरा तारखेला मिळू शकतो. त्यामुळे याच्यामध्ये निधी वितरणाला विलंब होऊ शकतो. तर ज्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही अशा महिलांनी काय करावं, तर किंवा जून जुलै ऑगस्टचा हप्ता असा मिळालेला नाही, सलग तीन महिन्यांचा मिळालेला नाही, अशा महिलांनी काय करावं, तर ज्या बहीण ज्या बहिणींना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांनी हे पावलं उचलली पाहिजेत. म्हणजेच काय केलं पाहिजे तर बँकेत जाऊन तपासणी करा, त्या बँक खात्याची के वाय सी पूर्ण आहे का, आधार आणि मोबाईल क्रमांक लिंक आहे का, याची खात्रीशीर माहिती घ्या आणि योग्य ती माहिती मला अंगणवाडी ताईला द्यायची आहे. कोणाला? अंगणवाडी ताईला द्यायची आहे. ही माहिती तुम्हाला त्यांना द्यायची आहे. तसेच तुम्हाला पुढे सांगणार आहे याचं तुम्ही कशा पात्र होऊ शकतात आणि तुम्ही काय जुगाड करून पात्र होऊ शकतात. तर दुसरं कारण पहा, दुसरं काय करायला पाहिजे तर ग्रामपंचायत महिला व बालविकास कार्यालयात चौकशी करा. त्या अर्ज अर्जाची पडताळणी पूर्ण झाली आहे का ते समजून घ्या. त्या अर्जाची जी पडताळणी आहे ती झाली आहे का याची चौकशी करा. ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकाला विचारा किंवा सरपंचाला विचारा किंवा महिला व बालविकास कार्यालयात जाऊन त्याची योग्य ती चौकशी तुम्ही करा. तसंच तिसरं काय करायला पाहिजे तर डी बी टी पोर्टलवर स्टेटस तपासा. डी बी टी पोर्टल जे आहे त्याच्यावर तुम्ही सतत तुमचं जे सेवार्थ किंवा D B T Maharashtra portal log in करून तुमच्या अर्जाची योग्य ती तपासणी करा. म्हणजे अर्जाची जी स्थिती आहे ती तुम्ही तिथे चेक करू शकता. तसेच चौथं काय करायचं आहे तर तक्रार अर्ज दाखल करायचा आहे. मला कुठे तक्रार अर्ज दाखल करायचा आहे तर जर कुठे त्रुटी आढळली असेल तर महिला व बालविकास विभागाकडे किंवा तुमच्या जिल्ह्यातील कार्यालयात तक्रार अर्ज दाखल करू शकता. मला जर वाटत असेल की आपल्या अर्जामध्ये काही त्रुटी आहेत, त्रुटी कुठे तुम्हाला क्लिअर करायची आहेत तर महिला व बालविकास विभागाकडे किंवा जिल्ह्यातील कार्यालय किंवा ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही जाऊन माहिती देऊ शकता. आणि तसेच तुम्हाला जर हेल्पलाईन क्रमांक पाहिजे असेल तो हा हेल्प हेल्पलाईन क्रमांक आहे एक शून्य नऊ आठ. याच्यावर तुम्ही सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही कॉल करू शकता. तसेच हा तुमचा महिला व बालविकास विभागाचा मुंबईचा क्रमांक आहे, याच्यावरही तुम्ही योग्य ती माहिती घेऊ शकता. आणि तुम्हाला जर हे करूनही तुम्हाला जर नाही पैसे भेटले तर तुम्हाला काय करायचं आहे तर अंगणवाडी ताईकडे जायचं आहे. अंगणवाडी ताईकडे जायचं आहे आणि त्यांना ती जी माहिती आहे ती ती योग्य ती द्यायची आहे. पण योग्य माहिती देऊनही होत नसेल तर तुम्हाला काहीतरी त्यांना द्यावं लागेल. म्हणजेच काय तर तुम्ही समजून घ्या, आता तुम्हाला ते देऊन तेच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. काय तर तुम्हाला सर्व महिला या ज्ञात आहेत, सर्व महिलांना माहिती आहे, सर्व महिला जाणकार आहेत. त्या महिलांना अंगणवाडी ताईंना काय द्यायचं आहे सर्व महिलांना माहीत आहे. देऊन तुम्ही पुढचे हप्ते चालू करू शकता. मला उघड उघड बोलता येत नाही, त्यामुळे मी त्यांना योग्य ती कागदपत्रे देऊन ही सर्व माहिती देऊन तुम्ही ती पुढे योजना चालू ठेवू शकता.
तुम्हाला हप्ता येण्यासाठी थोडा प्रशासकीय वेळ लागू शकतो, पण तुमची पात्रता निश्चित असल्यास निधी नक्कीच मिळेल तुम्हाला. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अजून अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा ऑगस्टचा हप्ता आला का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओत आणखी अशाच अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.